मराठवाडा सिंचन प्रकल्प आणि पाचवा टप्पा आज सिनपळमध्ये या ठिकाणी पाचव्या टप्प्याचं पाहणीच्या नावाने स्थानिक आमदार राणा पाटील या ठिकाणी उद्घाटनाच्या बेतात होते.
तो कार्यक्रम उद्घाटनाचा कार्यक्रम नव्हताच, खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांची कबुली. काँग्रेस पदाधिकारी धीरज पाटील यांनी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या पाहणी कामाला उद्घाटनाचा कार्यक्रम आहे म्हणून जो गोंधळ घातला तो कार्यक्रम उद्घाटनाचा नव्हता याची कबुली खुद्द खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी दिली.
नाही नाही, तुम्हाला अधिकाऱ्यांनी माहिती दिली का उद्घाटन होतं का? उद्घाटन होतं का?
आता नव्हतं तर बाबा उद्घाटन नव्हतं ते नुसतं मी सांगितलं की उद्घाटन रोग आहे म्हणून.
यासोबतच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्या कार्यक्रमात जो अधिकाऱ्यांना फोन केल्याचा आरोप केला त्यावर देखील खासदार राजेनिंबाळकर यांनी कॉल केल्याची कबुली दिली.
माहिती आहे, ओमने काही जवा म्हणजे काही अधिकाऱ्यांना मेसेज पाठवले वगैरे माहिती आहे, ठीक आहे.
सिंदफळला उद्घाटन नव्हतं पाणी.
होय, मी अधिकाऱ्याला मी त्यांना बरं झालं कळालं. मी नाही तर तुम्ही बरं झालं शोधपत्र काहीतरी तुमचा महत्त्वाचा विषय आहे, तुम्ही शोध घ्या त्याचा. मी प्र मी अधिकाऱ्याला ह्यासाठी फोन केला.
कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. त्यावेळी पारंपरिक विरोधक असणाऱ्या आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर खासदार राजेनिंबाळकर यांनी नेहमीप्रमाणे आगवाकड केली. धीरज पाटील यांनी पाहणी कार्यक्रमात गोंधळ घातला ती स्टंटबाजी होती की आंदोलन याबाबत Dainik Janmatने यापूर्वीच एक विश्लेषण केले आहे. त्या कार्यक्रमात आमदार राणा जगजितसिंह पाटील धीरज कदम यांना बसण्यास सांगत होते, मात्र धीरज पाटील मोठमोठ्या आवाजात प्रश्न करत राहिले. मात्र सतत प्रश्न करून आमदार पाटील यांना बोलण्यास भाग पाडण्याची विरोधकांची खेळी तिथेच यशस्वी झाली.
अ, तुम जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका. बसा बसा ना मग, बसा, तेच सांगतो मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग. म्हणून आता पीटपीट बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी, खाली बसा पहिलं, मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बा. ठीक आहे, बसा सगळं. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं तर तिथे भेटा.
आमदार कैलास पाटील आणि खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन जे प्रश्न उपस्थित केले त्याबद्दल सत्ताधाऱ्यांनी नक्कीच उत्तरे द्यायला हवीत. मात्र पाहणीच्या कार्यक्रमात गोंधळ घालून एखादा मुद्दा स्टंटबाजीसाठी उपस्थित केला जात असेल तर त्याला आवर घालायला हवी. सध्या निवडणुकीचा काळ आहे. पक्षाकडून तिकीट मिळवण्यासाठी धडपड करणं देखील गैर नाही. मात्र योग्य वेळी आवाज उठवला तर जनतेची ससेहोलपट नक्कीच थांबेल.